नमस्कार, गुरुच्या गप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. माझ्या समवेत आहेत सामाजिक कार्यकर्ते आणि कायमच विविध उपक्रमामध्ये हिरिरीने सहभाग घेणारे सन्माननीय रमेशजी उबाळे यांच्यासोबत आता आपण गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर सातारा जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कंत्राटदारांची बिलं जी प्रलंबित आहेत त्या अनुषंगानं त्यांना राज्यभर आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागत आहे. हर्षल पाटील या एका कंत्राटदारांचं म्हणजे त्यांना आत्महत्या करायची दुर्दैवी वेळ आलेली आहे. खरं तर आपण त्यांना प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली वाहूनच या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. या अनुषंगानं आपल्या कार्यक्रमामध्ये आज रमेश उबाळे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्ते उबाळे सर, काय सांगाल, आता राज्यामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांची बिलं थकीत आहेत, प्रलंबित आहेत, या अनुषंगानं नेमकं काय तुम्ही सांगणार आहे तुम्ही? आणि अजून एक महत्वाची गोष्ट की त्यांचं आता उद्यापासून साताऱ्यात उपोषण होणारे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर, प्रशासनाच्या समोर ही पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये सातारामध्ये खरं तर क्रांतिकारकांचा आपण जिल्हा म्हणतो, त्यातला हा उठाव करणारा खरं तर हा एक कार्यकर्ता म्हणायला निश्चितच वाव आहे.
आपण जर पाहिलं तर आत्ता जे महाराष्ट्रातले आपले गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत, ज्यांनी ज्यांनी केलेल्या कामाची बिलं ते शासनाला मागत आहेत. 49,000 कोटी रुपये शासन आज त्यांना देणं आहे. आणि ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्टर एखादं टेंडर भरतो, म्हणजे टेंडर प्रोसेसपासून त्याला आर्थिक बुर्दन चालू होतं. टेंडर फी असेल, त्यानंतर केलेली कामं असतील, कामासाठी लागणारे लेबर असतील, कामासाठी लागणारं मटेरियल असेल, हे सगळं तो ज्यावेळेस अरेंज करतो त्यावेळेस त्याला हे सगळे पैसे पे करावे लागतात. काही ठिकाणी क्रेडिट सुद्धा भेटते, पण त्यानंतरचा तगादा आणि हा जो विषय आहे तो प्रचंड गंभीर आणि घरातल्या लोकांवर समोर अतिशय लाजीरवाणे असं त्या ठेकेदारा घरात समोर जावं लागतं. आत्ता महाराष्ट्रातले सांगलीमधले आपले हर्षद पाटील यांनी आत्महत्या केली. एखाद्या माणसाला स्वतःचं जीवन संपवण्याचा निर्णय घेण्याची, टोकाची भूमिका घेण्याची वेळ येते, त्यावेळेस त्याची परिस्थिती काय असेल? म्हणजे नवीन तरुण पिढीनं उद्योजक व्हावं म्हणून एक ठिकाणी नेते सांगतात आपल्याला की तुम्ही उद्योजक व्हा, मराठी माणसांनी कामं केली पाहिजेत, मोठं झालं पाहिजे, नाव झालं पाहिजे महाराष्ट्रामध्ये. तर तो नाव कसं करणार? त्यांनी केलेल्या कामाची बिलं देणं फार गरजेचं आहे. एक तर आपण पाहाल तर मार्च महिन्यापासून एकही रुपया बिल दिलं गेलेलं नाही, एकही रुपया. दुसरी गोष्ट, आता बजेट झालं, बजेटमध्ये नवीन काम आलेलं नाही. याहीपेक्षा दुर्दैव असं आहे की एखाद्या ठेकेदारानं 10 लाखाचं काम केलंय तर मार्च महिन्याआधी त्याला फक्त 10% पैसे दिले. आता 10% 1 लाखात तो काय करणार आहे? तो कामगारांचे पैसे देणार आहे, मटेरियलवाल्याचे पैसे देणार आहे, घरातला किराणा माल आणणार आहे, स्वतःच्या गाडीत डिझेल टाकणार, तो काय करणार आहे?
मग कुठंतरी आपल्या सरकारनं गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरच्या विषयी एक ठाम भूमिका घेतली पाहिजे. बरं, केलेल्या कामाचे पैसे मागतायत, ते ॲडव्हान्स नाहीत मागत, आगाऊ रक्कम नाहीत मागत की आम्ही काम करण्यासाठी आम्हाला पैसे. त्यांनी ऑलरेडी ही कामं संपवलेले आहेत. म्हणजे भूमिपूजन तुम्हीच केलंय, लोकार्पण तुम्हीच केलंय, मग आता पैसे द्यायला तुम्हाला काय अडचण आहे?
खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेत त्याला आपण ड्रीम प्रोजेक्ट म्हणूया, जलजीवन मिशन. जल है तो कल है अशी त्यांची कायमच भूमिका. त्या अनुषंगानं घराघरामध्ये पाणी यावं या अनुषंगानं खरं तर या उपक्रमाची, या संकल्पनाची, या प्रोजेक्टची सुरुवात झाली. तर आज याच प्रकल्पाचे थकीत बिलं मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. नुकतंच तुम्ही सर्व जे महाराष्ट्र राज्याचे जे कंत्राटदार आहेत तर त्यांचं साताऱ्यामध्ये एक हॉटेल सुरभन येथे अधिवेशन झालं होतं आणि यामध्ये सगळ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी दुर्दैवी घटना घडल्याचं समोर आलं. काय सांगा?
मी जलजीवन असं नाही म्हणणार, मी बांधकामाशी निगडीत असल्यास, ते सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद असेल, पाणी पुरवठा असेल, बांधकाम ठेकेदाराशी निगडीत सर्व जिथं जिथं कॉन्ट्रॅक्ट घेतात बांधकाम ठेकेदार, त्या सर्वच ठिकाणचे पैसे देणे बाकी आहे. जलजीवन आता आपण म्हणतो जलजीवन जलजीवन का, तर आज हर्षद पाटील गेले, उद्या महाराष्ट्रात असे असंख्य हर्षद पाटील जाणार आहेत, त्यांचा जीव कुठे जाऊ नये. माझी कळकळीची विनंती आहे महाराष्ट्र शासनाला की आपण ह्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यानंतर शेतकऱ्याला हमी भाव भेटत नाही, शेतकऱ्यांना जे ते पिकवत आहेत काही ठिकाणी आता बघताय पाऊस कंटिन्यू चालू आहे, पेरण्या झालेल्या नाहीत, हो दुष्काळ आहे, मग त्याचे त्यांना पैसे भेटत नाहीत, मोबदला भेटत नाहीत, म्हणून ते आत्महत्या करतात.
ओला दुष्काळ म्हणायला
तसंच आज कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करायला लागल्यात. म्हणजे शेतकऱ्यांनंतर महाराष्ट्राचं हे दुर्दैव असेल, कॉन्ट्रॅक्टर ज्याला सगळेजण श्रीमंत असं म्हणतात की अरे कॉन्ट्रॅक्टर म्हणजे श्रीमंत असतो, मोठा असतो, मोठमोठ्या गाड्या घेऊन फिरतो, पण त्यांनी तेवढीच कर्जसुद्धा काढलेली असतात, त्याची व्याजसुद्धा भरत असतात, घरचं सोनं घाण ठेवून त्यांनी आता ही कामं केलेली आहेत.
मला खरं तुम्हाला विचारायचं की तुम्ही आता उद्या सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर उपोषणाचा मार्ग तुम्ही अवलंबता, मला एकूण साताऱ्याचं काय चित्र आहे या संदर्भात थोडं
सातारमध्ये तर जिल्ह्यामध्ये आपले जेवढे सुद्धा कॉन्ट्रॅक्टर आहेत, एकही कॉन्ट्रॅक्टरना असं येऊन सांगावं की मला 100% पैसे मला मिळाले, एकाही कॉन्ट्रॅक्टरला 100% पैसे दिले गेलेले नाहीत.
म्हणजे जिल्ह्याचं मी म्हणतो, साधारणतः किती आकडेवारी असेल थकीत बिलाची?
मला वाटतं एक 450 कोटी रुपये वगैरे तरी असतील सातारा जिल्ह्यात.
बरं, म्हणजे सातारा जिल्ह्याच्या
असतील, म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठा आकडा असू शकतो, कारण माझ्याकडे जे आत्ता काही आकडेवारी येते, काही मी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून की बाबा सोमवारी मी आंदोलनाला बसतो तर त्याआधी मला आपल्याकडून याच्यात सातारा जिल्ह्यामध्ये किती कामं केली गेली, किती कामांचे पैसे दिले गेलेत आणि आता देणे बाकी किती आहे, अशी आकडेवारी आपण त्यांना मागवलेली आहे. त्यातल्या काही आकडेवारी माझ्याकडे आलेली आहे. अजून आकडेवारी उद्या सकाळी मला मिळेल आणि त्याच्यात मी 100% सांगू शकतो की एवढे पैसे सातारा जिल्ह्यातील कॉन्ट्रॅक्टरना देणं बाकी आहे.
पण आता नेमकं जी बिलं प्रलंबित आहेत हा मुद्दा खरं तर राज्यभर गाजतोय किंवा त्याच्यावरती चर्चा होती, आपल्या चर्चेचा देखील तोच मुद्दा आहे. मला एक सांगा की नेमकं बिलं प्रलंबित राहत आहेत किंवा देयक दिली जात नाही याचं काय कारण तुम्हाला सांगितलं जातं, किंवा नेमकं खरंच कामं पूर्ण झालेली आहेत?
कामं पूर्ण झालेली आहेत. आता बिलं का दिली जात नाहीत याचा खरं तर अभ्यास करावा लागेल, कारण ज्याच्या हातात महाराष्ट्राची तिजोरीची चावी आहे तो याचं उत्तर देऊ शकतो. काही म्हणजे आता हे इलेक्शन झालं आपलं 24चं, त्याच्या आधी काही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये विकास कामं झाली आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खेडं वाड्या वस्त्यांमध्ये सर्व समाजातील सर्व स्तरावरती मोठ्या प्रमाणात कॉन्क्रीटचे रस्ते असतील, गटर्स असतील, समाज मंदिरे असतील, शैक्षणिक शाळा असतील, हॉस्पिटल्स असतील, अशी मोठमोठी कामं, ब्रिजेस असतील, जे नद्याजोड प्रकल्प असेल किंवा अशी सगळी मोठी कामं महाराष्ट्रामध्ये झाली. मग ही करत असताना त्यांना लागणारा जो खर्च आहे त्याची गोळाबेरीज की आपल्याकडं शिलकीला किती पैसे आहेत आणि किती कोटीची आपण कामं केलीत तेव्हा केली पाहिजेत, त्याचा ताळेबंद त्यावेळेस लावला गेला होता का नाही हा एक अभ्यासाचा विषय आहे. खरं तर तेवढा मोठा मी काय अर्थशास्त्रज्ञ वगैरे असा नाही आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातला तुमच्यासारखाच एक मतदार आहे. पण एक माझ्या मनाला पडलेला हा प्रश्न आहे की मग त्यावेळेस एवढी कामं झाली, एवढी विकास कामं झाली आणि आज अचानक तिजोरी रिकामी काय? ज्या कॉन्ट्रॅक्टरने कामं केलेले आहेत तेच पैसे मागतायत ना. मग ती कामं त्यावेळेस तुम्ही सांगितली असती की बाबा 2000 कोटीचे देयक काय तुमच्याकडं रक्कम असेल आणि त्यावेळेस असं झालंय का की एक 40,000 कोटीची देयक कामं आपण त्यावेळेस मंजूर केलेत का आणि आज ते पैसे द्यायला तुमच्याकडे नाहीत का, असं एक साधा भाबडा प्रश्न पडलाय.
तुम्ही ज्यावेळेस या अनुषंगानं संबंधित काम करणारे म्हणजे शासकीय कंत्राटदार हे सर्व मंडळी आहेत, काही त्याचे सब ठेकेदार सुद्धा आहेत, म्हणजे ह्या कंत्राटदारांना उपकंत्राटदार आपण असं म्हणूया. तर या सगळ्या गोष्टी करताना हे शासकीय नियमावलीतनं झालेलं कामकाज असतं, त्याचं ऑडिट होतं, त्याची तपासण्या होतात, कामाचं रिपोर्टिंग वेळोवेळी अगदी वरिष्ठांपासून त्यांच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचलेलं असतं. या अनुषंगाने काय सांगा?
हो का, कामांचं ज्यावेळेस टेंडरिंग निघतं म्हणजे टेंडरिंग पासून काम पूर्ण होऊन कामाचं पूर्ण बिल देईपर्यंत 50 ठिकाणावरून ती फाईल जात असते खालून वरपर्यंत. एक तर त्याच्यातले डॉक्युमेंट्स क्लिअर नसतील तर ते काम मिळत नाही. सेकंड, काम निकृष्ट दर्जाचं असेल तर त्याचं बिल मिळत नाही, म्हणजे त्याला कुठेही कोणीही अडवू शकत. जर काम निकृष्ट दर्जाचं बिल निघणार नाही. टेंडरमध्ये त्यांनी ज्या काय अटी दिलेल्या आहेत त्या जर अटी पूर्ण करू शकत नसेल तर तुम्ही टेंडर भरू शकत नाही, कारण हे ऑनलाईन प्रोसेस आहे.
मला हे विचारायचं कारण असं होतं की ज्या कंत्राटदारांनी कामं केलेली आहेत ती कामं पूर्ण झालेली आहेत, मग त्या कामामध्ये त्रुटी आहेत वगैरे असे काही निकष किंवा असे काही रिमार्क संबंधित यंत्रणेकडून दिलेले आहेत?
नाही, असं काही रिमार्क्स आलेले नाही आहेत. मी या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा जिल्हा परिषद विभाग असेल, त्यांच्या कार्यकारी अभियंता असतील, अधीक्षक अभियंता असतील यांची भेट घेतलेली आहे. अशा पद्धतीचं त्यांच्या तर बोलण्यातनं मला काय आलेलं नाही. पण आत्ता असं परिस्थिती आहे की केलेल्या रस्त्यांच्या कामाचे खड्डे सुद्धा बुजवण्यासाठी त्यांच्याकडं पैसे नाही आहेत, शासनाच्या तिजोरीत पैसे नाही आहेत, असं एकंदरीत त्यांच्या बोलण्यातनं येतंय किंवा जाणवतंय की आता आम्ही अजून 2-3 महिने बिलं नाही काढू शकत, 2-3 महिने नवीन कामं नाहीत येऊ शकत. त्यांचा हा सूर आहे की नाही करू शकत किंवा नाही देऊ शकत.
खरं तर आपण महाराष्ट्राचं हे महायुतीचं सरकार जेव्हापासून काम करते त्यावेळेस निश्चितच विविध विकास कामं झाली असं आपण म्हणतोय किंवा त्याचे आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतात. खरं तर ही विकास कामं करणारे कंत्राटदारांनाच आज दुर्दैवानं त्यांना एक आंदोलनाची वेळ येते. या अनुषंगानं तुम्ही नेमकं या सरकारच्या भूमिकेकडे कसं पाहता?
मी सरकारच्या भूमिकेकडं कसं पाहतोय हे बघण्यापेक्षा आधीच्या सरकारमध्ये केलेली कामं आणि आत्ताचं सरकार यात तफावत झालेली मोठ्या प्रमाणात. आर्थिक जो एकंदरीतच साचा जो मोल्ड आहे आपला महाराष्ट्राचा आणि तो इथं कुठंतरी विस्कळीत मला दिसतोय. ते तेवढ्या ताकदीनं जो एक अधिवेशन असतं आणि त्या अधिवेशनात अशा मोठमोठ्या घोषणा केल्या जातात विकास कामांच्या, त्या यावेळेस फार कमी दिसल्यात. ते तेवढा एक मुख्यमंत्री साहेबांच्या आवाजातला एक दम असतो तो यावेळेस कमी दिसला. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांचा जो एक बोलण्यात हे असतं की नाही यावेळेस आपण एवढ्या हजार कोटीची आपण कामं करूयात, ते या अधिवेशनात फार कमी प्रमाणात म्हणजे ऐकायला भेटलं. म्हणजे सरकार आणि शासन याहीपेक्षा मी अजून असं म्हणतोय की जो आपला सार्वजनिक बांधकाम विभागासाठी जो काय आपण पैसे देत असतो ते यावेळेस का दिले गेलेले नाही? आणि ही जुनं बिलं आज तारखेला सुद्धा का पेंडिंग आहेत? जर शासन एवढं भरभरून सगळ्या योजनांचे असे उधळण करतंय तर मग एवढी उधळण करताय तर मग बाबा हा गव्हर्नमेंटचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो एक तुमचाच भाग आहे, कारण हा कुठेतरी सरकारला हातभार लावत असतो.
योजना मी खरं त्या मुद्द्याकडे
कारण पैसे येत आहेत, बिलं निघतायत, त्याच आधी हे कामं करून रिकामे झाले.
हे विकासात्मक कामं म्हणूनच मी मागाशी म्हणालो, विकासात्मक कामं करणारे खरं तर हे दुवे आहेत की ज्यांच्या भरोश्यावरती विकास कामं होत असतात, ज्याचं श्रेय खरं तर या सगळ्या लोकप्रतिनिधींना मिळत असतं आणि ह्या शासकीय योजनांचं कामकाज करणाऱ्यांचीच आज कोंडी होते का?
निश्चित कोंडी होत असेल, कारण जर होत नसती तर आज हे आंदोलन करायचं किंवा हर्षद पाटलांना स्वतःचा जीव गमवायची वेळ आली नसती. आता असं माध्यमांतून असं ऐकायला भेटलं की हर्षद पाटील हे सब कॉन्ट्रॅक्टर होते. तर माझा असा प्रश्न आहे की हर्षद पाटील सब कॉन्ट्रॅक्टर होते तर जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांना आपण ते पैसे दिलेले आहेत का? आणि मग त्या कॉन्ट्रॅक्टरनी हर्षद पाटलांना पैसे दिले नाहीत का? हर्षद पाटील सब कॉन्ट्रॅक्टर आहे, सब कॉन्ट्रॅक्टर आहे, ठीक आहे, मान्य आहे ना, असतील सब कॉन्ट्रॅक्टर सगळेच जण ठेवत असतात, पण मूळ कॉन्ट्रॅक्टरला आपण ते पैसे दिलेले आहेत का? हा प्रश्न मी विचारतोय आणि याचा अभ्यास करावा. खरोखर जेवढे पण कॉन्ट्रॅक्टर आहेत यांना आपण पैसे दिलेत का? दिले असतील तर त्याची आकडेवारी महाराष्ट्राला कळणे गरजेचं आहे, कारण तो आकडेवारी ज्यावेळेस महाराष्ट्राच्या समोर येईल त्यावेळेसच कळेल ना की एवढ्या कोटींची आम्ही विकास कामं केली, त्याच्या अगेन्स्ट एवढे कोटी आम्ही पैसे दिलेले आहेत आणि आता बाबा एक 5% 2%च पैसे द्यायचे राहिले, त्याच्यासाठी आंदोलन कशाला करताय? अशी आकडेवारी आम्हाला अपेक्षित आहे त्यांच्याकडून येणं. आणि त्यावेळेस उभ्या सरकारला, त्यावेळेस उभ्या महाराष्ट्राला कळेल की बाबा हे जे काही कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतात वगैरे ही बाब कदाचित चुकीची असेल.
म्हणजे सरकार, मी त्याच्या पुढे जाऊन असं म्हणेन की सातारा जिल्ह्याचं जर आपण फक्त विचार आता करूया, सातारा जिल्ह्यामध्ये जी काही कामं झालेली आहेत, मग ती जलजीवनची असो किंवा अन्य तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने आहे, तर या सगळ्यांचीच बिलं थांबलेली आहेत.
सगळ्यांची बिलं थांबलेली.
मग आता सद्य परिस्थितीला ही मंडळींची भूमिका काय आहे?
तर ह्या मंडळींचं कसं झालंय बरं का, की ते हा त्यात मी सुद्धा अशी अडचण झाली की आपण जाऊन आता हे मागायचं कुणाला?
त्यात तुम्ही सुद्धा एक आहात.
बरं, मागायचं आणि आंदोलनं करायची तर काम इथंच करायचंय ना. आज एखाद्या अधिकाऱ्याला जाऊन आपण जाब विचारणार, उद्या बिलावरती सही त्याचीच लागणार आहे ना.
बरोबर आहे.
म्हणजे त्यांची एवढी घुसमट होती की अरे आंदोलन करायचे, तीव्र करायचे, आता कर्जबाजारी झालोय आपण, पण उद्या ते कर्ज फेडण्यासाठी पैसे इथूनच येणार आहेत, तर मग आंदोलने कशी करायची? थोडी दबकी भूमिका आहे. आणि मग त्याला कुठेतरी आवाज आज आपण देतोय की नाही बाबा याला कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे. आज एक हर्षद गेला, उद्या हजारो हर्षद महाराष्ट्रातून जाऊन येत निघून आपल्याला, तर हर्षदची मुलगी 1.5 वर्षाची आहे, तर मग असे अख्खे कुटुंब उद्ध्वस्त होतील ना.
मी मागाशी जसं म्हणालो की ही जी एक आर्थिक बजेटची तरतूद असणं किंवा अशा पद्धतीनं पैशाचा विनियोग किंवा त्याचा वापर करणं आणि त्याचं एक मॅनेजमेंट करणं, मग हे आपल्या अनुषंगानं काय सांगाल की खरंच सरकारमध्ये आता जे कोण अर्थतज्ञ आहेत की हे पैशाचं जे युटिलायझेशन व्हायला पाहिजे, कुणाला किती पैसे द्यायचे, कुणाला किती पैसे योजनेत द्यायचे, ह्याचं एक व्यवस्थापन करणं गरजेचं आहे पुन्हा असं वाटतं?
नाही, करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी शासनाने काही पावलं सुद्धा उचललेले आहेत. जे आता महागाई वाढत आहे, काही वेगवेगळ्या याच्यावरती टॅक्स सुद्धा वाढवलेले आहेत, तर त्या अनुषंगाने कुठेतरी ते ॲडजस्ट करायचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. त्याला मला वाटतं एक वर्ष दीड वर्ष तरी अजून जातील की हे सगळी बिलं निघायला आणि कॉन्ट्रॅक्टर या अडचणीतनं बाहेर पडायला. पण त्यात असं होणार आहे की मी मगाशी पण म्हटलं की अशा हजारो हर्षद आपल्याकडून निघून जाऊ नयेत, आपल्याला सोडून जाऊ नयेत, म्हणूनची ही धडपड आहे.
बरं, तुम्हाला
आपला शासनाला विरोध आहे किंवा विरोध आहे असं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे, जी कामं तुम्ही केलेली आहेत त्याचे पैसे द्या ना. बाकीच्या जशा सगळ्या ह्याच्यात आपण पैशांचं वाटप करताय तसंच केलेल्या कामांची थकलेली बिलं, केलेल्या कामांची थकलेली बिलं आपण हे त्या कॉन्ट्रॅक्टरला दिली पाहिजे.
शासकीय योजनांची आता सगळी कामं थांबलेली आहेत.
नाही, काही प्रमाणात चालू आहेत असे दिसत आहेत.
बरं,
ऑल ओव्हर जे स्पीड सुरुवातीचं असतं कामाचं, जी गती असते ती शेवटापर्यंत राहते, ते आता कुठेतरी दिसत नाही कामांमध्ये.
मला सांगा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदारांचं महासंघ तयार झालेला आहे आणि त्याचं अधिवेशन झालेलं आहे. मग या अधिवेशनाचा नेमका घेण्यामागचा सूर काय होता किंवा प्रशासनाची किंवा सत्ताधाऱ्यांची कोंडी करायची?
अधिवेशनामध्ये त्यांनी प्रत्येकाने आपापल्या वेगवेगळ्या अडचणी सुद्धा सांगितलेल्या, प्रशासनाबद्दलच्या सुद्धा सांगितल्या, त्यातल्या काही त्रुटी सुद्धा सांगितलेल्या. तर आता कोंडी करायची किंवा ह्यापेक्षा कुठलाही कॉन्ट्रॅक्टर कोंडी करण्यामध्ये इंटरेस्टेड नसतो.
म्हणजे तिथं असा एक सूर होता, त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलं होतं, मिलिंद भोसले जे त्याचे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलेलं होतं की आता पूर्णतः आम्ही कामं थांबवलेली आहेत, आम्ही कोणीही कामच करणार नाही आहोत, कारण की आम्ही केलेल्या कामाचीच आम्हाला देयकं मिळाली.
अच्छा, आता तशी परिस्थिती आहे ना, बऱ्यापैकी थांबलेलीच आहे. मी जे म्हणतो ना त्याला गती दिसत नाही, गती दिसत नाही, कुठेतरी काहीतरी चालू आहे की बाबा सगळं ठप्प झालेलं नाही असं एक दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे.
पण त्यांच्या बोलण्यामध्ये किंवा सांगण्यामध्ये त्यांनी जे माध्यमांशी संवाद साधला म्हणजे त्यांनी जलजीवनची जास्त फोकस सांगितली, अन्य कामाचं ते काय म्हणे आम्हाला अडथळा नाही.
आता हो हो नाही, अडथळा नसेल तर खरोखर ते आकडेवारी आता समोर येणं गरजेचं. मग हा 49,000 कोटीचा आकडा कुठून आला मध्ये?
आणि मग समाज कल्याणचा निधी आपल्याला का फिरवावा लागतो, आदिवासींचा निधी का फिरवावा लागतो, त्या त्या मंत्र्यांचे निधी कुठे गेले, मग ते त्याच ठिकाणी युटिलाइज का नाही झाले? सगळ्यांनी घुसमट करून घेण्यापेक्षा खरं तर व्यक्त होणं गरजेचं आहे की नक्की अडचण काय आहे आणि कशामुळे झाली आणि आम्ही किती दिवसात ती सोडवणार आहे, हे खरं सांगायची आत्ता वेळ.
माझं मागाचा प्रश्न असा होता की सातारा जिल्ह्याचा जर पुरतं जर आपण विचार केला तर ज्या कंत्राटदारांनी कामं केलेली आहेत त्यांचं आणि कामं दिलेल्या संबंधित यंत्रणेतल्या अधिकाऱ्यांचं काही डायलॉग झालेला आहे का? की जसं तुम्ही मागाशी टप्प्यांमध्ये की तुमची देयकं थांबणार नाहीये, तुम्हाला मिळणार आहे.
हो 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 मी ॲक्च्युअल या गोष्टीसाठी मी मगाशी पण सांगितलं, वेगवेगळ्या विभागातल्या अधिकाऱ्यांना भेटून आलो, त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. त्यांच्या चर्चेतून एक 1.5-2 महिन्यात काहीतरी मार्ग निघल, तोच नाही सांगता आलं पण काहीतरी मार्ग निघल.
बर,
म्हणजे जे काय आता आकडेवारी दिसते त्यातले 10% 25% काहीतरी पैसे दिली जातील असं एक त्यांच्या बोलण्यातनं आपल्याला समजले. पण आपलं असं म्हणणं आहे की आधीच एवढा डिले झालाय, अजून तुम्ही त्यात दिवस वाढवाल तर त्यांच्या अडचणी अजून वाढतील आणि ह्या अडचणी वाढल्या तर अजून एखादा कोणतरी आत्महत्या करेल, तर ते होऊ नये याच्यासाठी उद्याचं आपलं आमरण उपोषणाचं आंदोलन आपण चालू करतोय. हे सातारा जिल्ह्यातील माझ्या सर्वच कॉन्ट्रॅक्टर बांधवांसाठी असणार आहे, महाराष्ट्रातील माझ्या सर्व कॉन्ट्रॅक्टर बांधवांसाठी असणार आहे की मी ज्या व्यवसाय मी करतोय त्यात कुठलाही पक्ष, कुठलीही जात न बघता माणूस धर्म हाच एक महत्त्वाचा धर्म आहे, माणुसकी हीच मोठी गोष्ट आहे आणि त्या माणुसकीला धरून त्या अनुषंगाने मी हे आंदोलन सातारमधून करतोय. सातारा जिल्हा हा क्रांतिकारी जिल्हा आहे आणि तो महाराष्ट्राला आणि देशाला नेहमी त्याच्या ह्या जे दिशा देणार आहे आणि हीच दिशा मी आता शासनाला देतोय की माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे की माझ्या सर्व कॉन्ट्रॅक्टर बांधवांचे जे काही थकीत बिलं आहेत ते आपण लवकरात लवकर काढावीत आणि आपल्या महाराष्ट्रातला एकही युवा उद्योजक आणि उद्योजक याचा बळी पडू नये, कुठल्याही उद्योजकाने आत्महत्या करू नये.
दिशा देणार आहे.
तो आत्महत्या करणारा महाराष्ट्रातला युवक म्हणजेच आपल्या घरातला युवक असेल, म्हणजेच आपल्या कुटुंबातला एक युवक आणि उद्योजक असेल. त्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, सर्वच जे आपल्या सातारा जिल्ह्यातले जे आज मंत्री आहेत, सातारा जिल्ह्यामध्ये आज एवढी मंत्रिपदं मिळाल्या, तर मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय की आपण स्वतः यात लक्ष घाला. आदरणीय बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनाही मी या ठिकाणी विनंती करतोय, आपल्यालाही कॉन्ट्रॅक्टरला पैसे देण्याची म्हणजे त्यांची स्वतःची मानसिकता आहे की झटकीपट बाबा कुठून तरी फंड्स यावेत आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरना मी बांधकाम मंत्री सातारा जिल्ह्याचा आणि माझ्याकडून त्यांची ती परतफेड व्हावी की मला सातारा जिल्ह्याचा आज मी बांधकाम मंत्री असताना माझ्या सातारा जिल्ह्यातील उद्योजकांना मी पैसे द्यावेत ही त्यांची प्रामाणिक इच्छा आहे.
गुरुच्या गप्पाचा त्या त्या अनुषंगाने त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न होता. खरं तर महाराष्ट्र राज्यामध्ये या एका विषयामुळं राज्यामध्ये निश्चितच हा चर्चेचा मुद्दा ठरत आहे. एका दुर्दैवी आत्महत्येमुळं निश्चितच याचं गांभीर्य तितकंच वाढलेलं आहे आणि भविष्यात अशा घटना घडू नयेत हाच खरं तर सर्वांचाच प्रयत्न असेल. यामध्ये शासनाची देखील त्यांची स्वतःची काही अडचण असेल तर त्याच्यावरती देखील त्यांना मात करणे हे आता खूप महत्त्वाचं झालं आहे. येऊ घातलेले सण समारंभ आहेत आणि त्या अनुषंगानं निवडणुकांचा देखील माहोल आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सर्व यंत्रणा काम करत आहे. या घटनेचा किंवा या एका महत्त्वपूर्ण असलेल्या सामाजिक दायित्व असलेल्या कंत्राटदारांचा वेळोवेळी राजकीय लोक आपल्या स्वार्थासाठी, आपल्या फायद्यासाठी त्यांचा सहकार्य म्हणून उपयोग करत असतात. मात्र ज्यावेळेस त्यांची देयकं देण्याची वेळ, आर्थिक अडचणी उपलब्ध होतात, उपस्थित होतात, तर त्याची सोडवणूक देखील आपण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं तर याच चर्चांचा उहापोह आज आपण गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये केला. खरं तर रमेश उबाळे यांनी आपल्याला अमूल्य वेळ दिला. त्यांनी आपली भूमिका सर्व कंत्राटदारांच्या वतीनं त्यांची एक प्रातिनिधिक भूमिका ही शासनाकडे मांडलेली आहे आणि निश्चित स्वरूपात याच्यात लवकरात लवकर तोडगा निघावा असाच त्यांचा सूर होता. त्यांनी आपल्याला त्यांचा वेळ दिला त्याबद्दल आपण गुरुच्या गप्पा परिवारातर्फे त्यांचं मनापासून आभार मानतो.